नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते.
जेजुरीतील घडशी व गुरव समाजातील कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश. प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब, पुणे जिल्हा दक्षिण ग्रामीण वासुदेव नाना काळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रमुख उपस्थिती माननीय श्री नवनाथजी पडळकर, बारामती लोकसभा प्रभारी माननीय बाबासाहेब जाधवराव, निवडणूक प्रमुख पुरंदर हवेली विधानसभा गिरीशप्पा जगताप, निलेश भाऊ जगताप, तालुका अध्यक्ष पुरंदर गणेश भोसले, जेजुरी शहर अध्यक्ष महेश दादा राऊत, मंगलताई पवार महिला तालुका अध्यक्ष, जेजुरी शहर अध्यक्ष महिला उमाताई खुंटे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य सचिन पेशवे, कोल्हापूर जिल्हा प्रभारी अलकाताई शिंदे, जेजुरी शहर सरचिटणीस विक्रम माळवतकर, चंद्रकांत जगताप यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश झाला. यामुळे जेजुरीमध्ये सगळीकडे भाजपमय वातावरण तयार झाले होते. Swaraj Darshan न्यूजसाठी प्रतिनिधी शिवाजी झोंबाडे, जेजुरी.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.